नमस्कार, मास्तर माइंडच्या या सदरामध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी डॉक्टर अशोक आज एका वेगळ्या विषयावरती संवाद साधण्यासाठी हा व्हिडिओ आपल्यासमोर घेऊन आलो आहे. तुळजापूर तालुक्यामध्ये विधानसभेच्या निवडणुकीचं रणसिंग फुंकलं गेलेलं आहे आणि विधानसभेच्या निवडणुकीचे रणधुमाळे आपल्याला पाहायला मिळत आहे. वातावरण तापत चाललं आहे. अनेक उमेदवार आपल्या मतदारसंघामध्ये कार्यकर्त्याच्या, सर्वसामान्य जनतेच्या भेटी गाठी घ्यायला त्यांनी सुरुवात केलेली आहे. तुळजापूर शहर हे खरं तर महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध असं शहर आहे. तुळजापूर तालुक्याच्या चर्चा नेहमीच होत असते आणि हे शहर आई तुळजाभवानी मातेच्या आशीर्वादाने असं प्रसिद्ध आणि पावन असं हे शहर आहे. या तुळजापूर तालुक्यामध्ये मोठी परंपरा आहे नेत्यांची आणि पुढाऱ्यांची. गेली चाळीस वर्ष झालं माननीय माजी मंत्री आणि माजी आमदार मधुकरराव चव्हाण यांनी एक हाती सत्ता तुळजापूर तालुक्यामध्ये राखली आणि गेल्या वर्षी श्री Rana Jagjitsinh Patil यांनी उमेदवारी भरली होती आणि ते आमदार म्हणून निवडून आले. याच्या व्यतिरिक्तही तुळजापूर तालुक्यामध्ये असे बलाढ्य असे नेते आहेत, पुढारी आहेत. हागलूर सारख्या एका छोट्याशा खेडेगावामधून एक तरुण पुढे येतो आणि तुळजापूर तालुक्यातील राजकीय वातावरण पूर्णपणे बदलून टाकतो. केवळ बदलूनच टाकत नाही तर इथल्या मातब्बर अशा पुढाऱ्यांची झोप उडवितो. असा हा तरुण आणि तडफदार उमदार असा उमेदवार, ज्यांनी अपक्ष उमेदवार म्हणून इच्छुक उमेदवाराच्या यादीमध्ये आपलं नाव आता भक्कम केलं आहे. तर मी आपल्यासमोर बोलतो आहे श्री आण्णासाहेब दराडे. हागलूर या गावातून, छोट्याशा गावामधून त्यांनी आपला हा जो प्रवास आहे तो सुरू केला आणि आजचा हा व्हिडिओ आहे त्या आण्णासाहेब दराडे यांच्या कार्याला समजून घेण्याचा आणि त्यांचं व्यक्तिमत्व समजून घेण्याचा. श्री आण्णासाहेब दराडे हे हागलूर गावामध्ये जन्माला आले आणि लहानपणापासून म्हणजे एक शेतकरी कुटुंब, आई वडील शेतकरी कुटुंबामध्ये ते होते. आण्णासाहेब दराडे जर बघितलं तर त्यांच्यामध्ये शेती पुढे त्यांनी करावी अशीच आई वडिलांची अपेक्षा होती, परंतु यांचं स्वप्न मात्र वेगळं होतं. लहानपणापासून भजन, कीर्तन, रामायण, महाभारत आणि त्याचबरोबर अनेक शैक्षणिक, सामाजिक आणि सांस्कृतिक कार्यामध्ये, अभिनयाच्या क्षेत्रामध्ये त्यांना मोठ्या प्रमाणामध्ये रस होता. परंतु परिस्थितीमुळे आणि हालाकीच्या परिस्थितीमुळे त्यांना आपली जी कला आहे ती जोपासता नाही आली आणि पोट भरण्यासाठी त्यांना पुण्याला प्रवास करावा लागला. पुण्यामध्ये आल्यानंतरही त्यांचा प्रवास हा इतका सोपा नव्हता. अनेक आघाड्यावरती त्यांना अपयश आलं. प्रयत्न धडपड त्यांनी चालू ठेवली, अनेक लोकांनी त्यांना मदत केली आणि त्यांनी पुण्यामध्ये आल्यानंतर सुरुवातीला आपली जी कला आहे ती कला जोपासता येईल का याच्यासाठी चित्रपट क्षेत्रामध्ये त्यांनी पदार्पण केलं. त्यांनी लेखक म्हणून सुद्धा आपला एक कादंबरी प्रसिद्ध केली. अभिनयाच्या क्षेत्रामध्ये त्यांनी सतत नाव आजमावण्याचा प्रयत्न केला. आण्णासाहेब दराडे म्हणजे एक असं एक रसायन आहे की सतत कार्यरत राहणं, सतत कार्य करत राहणं, अशा पद्धतीची त्यांची एक पर्सनॅलिटी आहे, त्यांचं व्यक्तिमत्व आहे.
कारण त्यांचे जे सहकारी आहेत, त्यांचे मित्र आहेत, त्यांच्याशी संवाद साधत असताना हे त्यांच्या व्यक्तिमत्वाचे पैलू आमच्या समोर आले. महत्वाचा मुद्दा असा आहे की हा असा उमदा आणि एक होतकरू तरुण आज या मतदानाच्या किंवा निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरला आहे आणि सर्वसामान्य जनतेशी संवाद साधायला त्यांनी सुरुवात केलेली आहे. उजनीसारख्या ठिकाणाहून पाण्याचं टँकर भरलं आणि प्रतिकात्मक असं आंदोलन त्यांनी करायला सुरुवात केली. मारुतीच्या मंदिरामध्ये जायचं, तिथे मारुतीच्या मंदिरामध्ये पाणी वाहायचं आणि नंतर तिथल्या जनतेशी संवाद साधायचा, असं गेली जवळजवळ एक महिन्यापासून त्यांनी त्यांच्या प्रचाराला सुरुवात केलेली आहे. त्यांना या प्रचार यात्रेदरम्यान जो काही प्रतिसाद जनतेमधून मिळतो आहे तो निश्चितपणानं हा आश्चर्यजनक आहे. जनता परिवर्तनासाठी तयार आहे आणि नेमकी या परिवर्तनाच्या या सगळ्या प्रक्रियेमध्ये आण्णासाहेब दराडे यांनी उडी घेतलेली आहे. अण्णा दराडे जे मुद्दे मांडत आहेत ते मुद्दे जनतेला पटत आहेत, आवडत आहेत, किंबहुना ते जनतेचेच प्रश्न असल्यामुळे जनता त्या मुद्द्यांना स्वीकारत आहे आणि जनतेच्या मनामध्ये सुद्धा एक आशा निर्माण झाली आहे की आपल्याला या निवडणुकीमध्ये एक नवीन आमदार मिळेल आणि आपले सर्व कामं मार्गी लावेल, अशा पद्धतीची आशा जनतेच्या मनामध्ये निर्माण झाली आहे. वेगवेगळ्या माध्यमातून त्यांनी प्रशासनाला प्रश्न विचारायला सुरुवात केली आहे. जे राजकीय पुढारी आहेत त्यांना प्रश्न विचारायला सुरुवात केली आहे. सर्वसामान्य जनतेच्या प्रश्नाला वाचा फोडण्याचं कार्य त्यांनी सुरू केलं आहे. मग ते अगदी त्या गावामधून जाऊन तिथे वेगवेगळ्या माध्यमातून संवाद साधण्याचं कार्य असू देत किंवा अलीकडेच नळदुर्गच्या बस स्टँडमध्ये पाण्याच्या खड्ड्यामध्ये बसून त्यांनी केलेलं अनोखं आंदोलन हे पूर्ण महाराष्ट्रभर गाजलं आणि चर्चेला आलं. असे हे आण्णासाहेब दराडे आज या निवडणुकीच्या मैदानामध्ये उभे आहेत, परंतु यांना या निवडणुकीमध्ये यश मिळेल का हा प्रश्न सर्वांनाच पडलेला आहे. तुळजापूर तालुक्यातील जे लोक आहेत किंवा त्यांच्या गावातील लोक आहेत, त्यांचे मित्र आहेत, त्यांचे सहकारी आहेत, त्यांच्या परिवारातील लोक आहेत, या सर्वांना हा एकच प्रश्न पडलाय की आण्णासाहेब दराडे हे या वर्षीच्या आमदारकीच्या निवडणुकीमध्ये निवडून येतील का आणि आमदार होतील का आणि त्यांना विधान भवनामध्ये जाण्याची संधी मिळेल का. अर्थात आण्णासाहेब दराडे यांना पूर्णपणे विश्वास आहे, पण या विश्वासाला पूर्णपणे समर्थन देण्याचं कार्य मात्र जनता करताना दिसत आहे. आज पूर्ण तुळजापूर तालुक्यामध्ये सर्वच राजकीय नेते मात्र हवाल दिवाल झालेले आहेत, त्यांची झोप उडालेली आहे असं म्हटलं तरी वावगं ठरत नाही. तर आपण एक एक साधक बाधक विचार म्हणून, एक तटस्थ म्हणून या सगळ्या प्रक्रियेकडे जरी पाहिलं आणि जरी कोणाचीही बाजू घ्यायची नाही किंवा आण्णासाहेब दराडे यांचं समर्थन करायचं असं जरी ठरवलं तर त्यांनी जे केलेलं कार्य आहे अलीकडच्या काळामध्ये किंवा येणाऱ्या काळामध्ये त्यांनी जे आश्वासनं दिलेली आहेत ही विचार करायला लावणारी आहेत.
आता हे जरी चित्र असलं म्हणजे त्यांना मिळणारा प्रतिसाद हा चांगला आहे, जनतेमधून त्यांना निश्चितपणानं एक स्वीकारण्याची भावना आहे आणि त्यांच्यामध्ये सुद्धा त्यांचं वक्तृत्व, त्यांची पर्सनॅलिटी, त्यांचं व्यक्तिमत्व हे सर्व अनुकूल असलं तरी आण्णासाहेब दराडे यांच्या समोरचा प्रवास इतकासा सोपा नाही. कारण आज तुळजापूर तालुक्यामध्ये वेगवेगळ्या माध्यमातून गटातटाचं राजकारण, धर्माचं राजकारण, जातीचं राजकारण, मराठा जो काही पूर्णपणे मराठा जातीचं प्राबल्य हे तुळजापूर तालुक्यामध्ये सुद्धा जास्त आहे आणि अनेक वर्ष पिढ्यानपिढ्या या राजकारणाची एक वेगळी दिशा राहिलेली आहे. अशा या परिस्थितीमधून आण्णासाहेब दराडे या सर्व परिस्थितीवर मात करू शकतील का? राजकारणामधील किंवा राजकीय किंवा सामाजिक आव्हानं जी तुळजापूर तालुक्यामध्ये निर्माण झालेली आहेत त्याला ते सामोरं जाऊ शकतील का? आणि आज त्यांच्यासमोर जे बलाढ्य अशा नेत्यांचं आव्हान आहे, मग ते श्री मधुकरराव चव्हाण जे असतील किंवा श्री Rana Jagjitsinh Patil असतील, त्याचबरोबर जगदाळे असतील, वेगवेगळ्या पक्षांचे उमेदवार त्याच्यामध्ये निवडणुकीमध्ये उभारणार आहेत. त्याच्यामध्ये शिवसेनेचे असतील, म्हणजे शिवसेनेकडून जे समर्थन मिळणार आहे, दोन्ही शिवसेना म्हणजे एकनाथ शिंदे साहेबांची शिवसेना असेल किंवा उद्धव साहेब उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना असेल, शरद श्री शरदचंद्र पवार साहेबांच्या गटाचं समर्थन कुठल्या उमेदवाराला मिळतंय किंवा अजित दादा पवार यांच्या गटाचं कुठल्या उमेदवाराला समर्थन मिळतंय आणि भाजपाचं तर त्यांचा स्वतःचा एक त्याच्यामध्ये एक वोटिंग बँक तुळजापूर तालुक्यामध्ये आहे. तर या सर्व समीकरणामध्ये आण्णासाहेब दराडे त्यांची स्वतःची एक वोटिंग बँक कशी निर्माण करू शकतील, त्यांच्याकडे तेवढं बळ आहे का? आणि राजकीय नीती ही अतिशय महत्वाची ठरत असते, तर तेवढी एक राजकीय शहाणपण, एक राजकीय नीती त्यांच्या पूर्णपणे समोर आहे का, हा प्रश्न मात्र सर्वसामान्य जनता म्हणून किंवा एक मतदार म्हणून पडला तर त्याच्यामध्ये काही वावगं नाही. केवळ एक भावनिक मुद्दे घेऊन आपण पुढे जाऊ शकतो का? जनतेला आपण मतदानासाठी विनंती करू शकतो का? किंबहुना आपल्याला राजकारणाचे बाकीचे पण आडाखे बांधता आले पाहिजेत का? अशा पद्धतीची चर्चा या तुळजापूर तालुक्यामध्ये सुशिक्षित तरुणांमध्ये आहे. आणखी एक मुद्दा सर्वात महत्वाचा जो आहे की मराठा जातीचं प्राबल्य तुळजापूर तालुक्यामध्ये सुद्धा जास्त असल्यामुळे किंवा ओबीसी मराठा आणि ओबीसी असे दोन्ही पद्धतीचे आणि सर्व समाजाने भरलेला हा तुळजापूर तालुका आहे, याच्यामध्ये मनोज जरांगे पाटील यांचं समर्थन आण्णासाहेब दराडे यांना मिळेल का, किंबहुना आण्णासाहेब दराडे हे श्री मनोज जरांगे पाटील यांच्याकडे विनंती करण्यासाठी जातील का, त्याचबरोबर ओबीसीचे नेते आहेत त्यांचंही समर्थन ते घेण्याचा प्रयत्न करतील का, असे अनेक प्रश्न या आण्णासाहेब दराडे यांच्या उमेदवाराच्या निमित्ताने तुळजापूर तालुक्यामध्ये चर्चेला आलेले आहेत. तेव्हा एक निश्चित त्यांचं कौतुकच करायला पाहिजे, कारण कुठलीही आर्थिक परिस्थिती नसताना, कुठलंही पाठबळ नसताना त्यांनी ह्या सगळ्या गोष्टी जुळवून आणल्या आणि जनतेचं समर्थन मिळवायला सुरुवात केली आणि पूर्णपणे या निवडणुकीला सामोरे जाण्यासाठी ज्या ज्या गोष्टींची गरज आहे, एक जसं मी म्हटलं की एक नेता म्हणून त्यांच्यामध्ये जे कला कौशल्य आहे, जे गुण आहेत, त्याचा स्वीकार जनतेने सुरुवात करायला सुरुवात केली आहे आणि हेच आण्णासाहेब दराडे यांचं यश मानलं जातं. येणाऱ्या निवडणुकीच्या काळामध्ये आण्णासाहेब दराडे निवडून येतील किंवा इतर जे उमेदवार उभारणार आहेत ते निवडून येतील, हा काळच ठरवणार आहे. पण आज तर या निवडणुकीच्या प्रचारामध्ये आण्णासाहेब दराडे यांनी बाजी मारलेली आहे आणि आता येणाऱ्या काळामध्ये ते कुठपर्यंत जाऊ शकतात हे पाहणं आपल्या सगळ्यांसाठीच एक वेगळी पर्वणी ठरणार आहे आणि आपल्या समोर एक वेगळ्या पद्धतीचं एक आव्हान त्या जनतेच्या समोर पण असणार आहे की आण्णासाहेब दराडे यांचा प्रवास इथून पुढे कसा असणार आहे. तेव्हा आपण आज इथेच तुर्तास थांबूया आणि पुढील व्हिडिओमध्ये आपण वेगवेगळ्या विषयावरती चर्चा करण्यासाठी परत संवाद साधूया. धन्यवाद.